हिंदू संस्कृतीप्रमाणे भाद्रपदातील संपूर्ण वैद्य पक्ष हा पूर्वजांसाठी समर्पित करण्यात आला आहे. या पक्षात पितरांचे स्मरण करून त्यांचे पूजन केले जाते. सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्ध विधी करणे आवश्यक आहे. पूर्वजांना मोक्ष मिळण्यासाठी पितरांचे पूजन करून श्राद्धविधी करणे गरजेचे असते. श्राद्धविधी हिंदू संस्कृतीप्रमाणे पुण्यकर्मच आहे, असे प्रतिपादन श्री बंम बंम भोले सेवा मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ डोळसे यांनी केले आहे. लाल टाकी येथील श्री खाकीदास बाबा मठ येथे सर्व हिंदू समाज बांधवांसाठी श्री बंम बंम भोले सेवा मंडळातर्फे सामुदायिक श्राद्ध तर्पण कार्यक्रमास नगरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याप्रसंगी श्री बंम बंम भोले सेवा मंडळाचे अध्यक्ष हरिभाऊ डोळसे, मुकुल गंधे, विश्व हिंदू परिषदेचे गजेंद्र सोनवणे, अशोक जोशी महाराज, ॲडव्होकेट अनिल कुल्लाळ, रमेश शर्मा, डॉक्टर चंद्रकांत केवळ, नारायणराव पवळ, विजय गुरावे, कारसेवक देविदास साळुंखे, श्रीराम हजारे, गणेश हजारे, उमेश काळे, डॉक्टर विलास मढीकर, ए पी केळकर, चंद्रकांत पुंड, ओंकारेश्वर झावरे, पोपट शिंदे, संजय भागवत, संजय कुलकर्णी, महादेव खामकर, रत्नाकर देशपांडे, हेमंत शि शिरसाळकर, बापू बराटे, किशोर भिंगारकर, दत्तात्रय कावरे, द्वारका वनावेर, संगीता चव्हाण, मोहन पाठक, अथर्व सप्तर्षी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी खाकीदास बाबा मठ ट्रस्टचे विश्वस्त दीपक काबरा, मनोज मुंदडा, श्रीकांत काकाणी, शिवदास डागा, चंद्रकांत काबरा यांनी विशेष सहकार्य केले. श्राद्धविधीचे पौरोहित्य सचिन पाठक गुरुजी यांनी केले.
बम भोले ग्रुपने जे काय आयोजित केलेलं तर्पण श्राद्ध आहे त्याकरता सर्व जे काले आलेले आपले सर्व कार्य भाविक भक्त सगळ्यांनी आपापल्या पूर्वजांना जे काही मोक्षप्राप्ती करता हे केलेले संकल्प आहे तो सगळ्यांचा पूर्वसात जावो अशी मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो आणि आज सगळ्यांनी आल्याबद्दल सर्वांचे मी स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे निसर्गसृष्टी गोपालन संस्था ही नगरमध्ये कार्य करत आहे, बारा वर्षापासून ती काम करत आहे आणि जे काही कसायकडून जी गाई गोवंश जो हे असतो तो आपण तो वाचवला जातो आणि त्याची आपण तिथं तीनशेच्या वरती गायांची आज आपण तिथं सेवा करतोय. त्याकरता आपण आज एक तर्पण श्राद्ध केलेलं आहे आणि अमावस्या ह्या अमावस्यानिमित्त जे कोणी इथं आहेत आलेले त्यांनी आपली यथाशक्ती इथं आपण कॉईन बॉक्स ठेवले बॉक्स ठेवलेला आहे व तसेच क्यू आर कोड पण आहेत. आपल्याला यथाशक्ती जे काही दान द्यायचं असेल ते इथं आपण घेत आहोत. तरी सर्वांनी आपल्याला आपल्या पद्धतीने सहकार्य करावे ही विनंती.
श्री अमावस्याच्या वतीने बम बम भोले प्रतिष्ठान व बम बम भोले सेवा मंडळाच्या वतीने तर्पण विधी श्राद्धाचा कार्यक्रम खाकीदास बाबा मठाच्या मेघनंद कला मंदिर या हॉलमध्ये पार पडला. या ग्राउंडच्या प्रांगणामध्ये सकाळपासून लाखो तर्पण विधी श्राद्ध करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या इथे जमली होती. सदरच्या या कार्यक्रमास मेघनंद कला मंदिरनी हॉल उपलब्ध करून दिला व सचिन देवा पाठक गुरुजी यांनी आपले पौरोहित्य या ठिकाणी केले व सर्व भाविक भक्तमंडळींना चांगल्या पद्धतीने तर्पणविधी श्राद्धाचा कार्यक्रम, सामुदायिक तर्पणविधी श्राद्ध समजून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न आपल्या आध्यात्मिक युगाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगल्याप्रमाणे केलेला आहे. याबद्दल मी स बंम बंम भोले सेवा मंडळाच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे व सर्व सर्व आपल्या हिंदू संस्कृतीतील सर्व भक्तांचे हे आभार व्यक्त करतो व या कार्यक्रमास सर्वांनी अशीच उपस्थिती येथून पुढे पुढील वर्षी पण द्यावी व सदरचा कार्यक्रम हा असाच वृद्धिंगत होत जावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अहिल्यानगर येथे आज खाकीदास बाबा मठामध्ये श्री बंम बंम भोले सेवा मंडळाच्या वतीने तर्पणविधी श्राद्ध आज आयोजित केला कार्यक्रम होता. अहमदनगर शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व बांधव बंधू भगिनी यांनी उपस्थितीत राहून तर्पणविधीचा कार्यक्रम अतिशय सुंदर, अतिशय उत्कृष्ट, पूर्वजांना मोक्ष मिळण्यासाठी हा कार्यक्रम अहमदनगर शहरामध्ये आयोजित झालेला आहे. त्यासाठी सर्वांनी अहमदनगर शहरातील रहिवाशांनी सर्वांनी भाग घेऊन हा कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. असंच दरवर्षी अहमदनगर शहरामध्ये अहिल्यानगरमध्ये येथे तर्पणविधीचा कार्यक्रम दरवर्षी होऊन पुढील वर्षी असंच उत्कृष्ट सेवा दिली जाईल. श्री बंम बंम भोले सेवा मंडळाच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने पाठक श्री पाठक गुरुजी यांनी उत्कृष्ट आज सेवा दिली आहे. पाठक गुरुजीचं मी धन्यवाद मानतो. महेंद्र मुकुलजी गंधे, अमोलजी भांबरकर, गजेंद्र सोनवणे, अशोक शेठ जोशी, हजारे, श्रीराम हजारे, देवीदास साळुंके सर्व बांधव मिळून इथं हजर राहून उपस्थिती राहून चांगला चांगला कार्यक्रम शोभा आणली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय श्रीराम, बम बम भोले.
जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.